पोरं हो, माणसं हो, बाया हो, पहिल्यांदा नमस्कार. कारण ही भरती म्हणजे केवळ पोरं देत नाहीत, बाया बी देतात, माणसं बी देतात. ह्या भरतीचं नाव आहे तलाठी भरती. आपण TET, teacher eligibility test, जिला आपण शिक्षक पात्रता परीक्षा म्हणतो, या अगोदर शौर्य, कौटिल्य, जलसंपदा, वनरक्षक या बॅचवर फोकस दिला. त्याच्यानंतर सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये असणाऱ्या ज्या काही SSC GD असेल, NTPC असेल, RRB असेल, अग्निवीर असेल, याही बॅचला महाराष्ट्रातल्या असंख्य पोराने आपल्या VK class ॲपला काय केलं, प्रतिसाद दिला. आपण त्यापैकी TET नावाची बॅच अतिशय सुटसुटीत आणि लक्षात घ्या, 2च महिन्यामध्ये छान पद्धतीनं शिकवण्याचा प्रयत्न केला. अनेक लोकांचा अभिप्राय त्यावर एवढा चांगला आला की वाटलं की आपल्याला पुन्हा नव्या जोमानं काहीतरी करावं लागते. आणि म्हणून थोडंफार वय जरी जास्त झालं तर ह्या परीक्षेची तयारी करणारा वर्ग फार मोठा असतो. मागल्या वर्षी 4,86,000 फॉर्म आले होते. परीक्षा TCSनं घेतली होती. परीक्षेत घोटाळे झाले, परीक्षेत असं झालं, अमकं झालं, त्यावर आपण आंदोलन देखील केलं होतं. हेही अख्ख्या महाराष्ट्रानं पाहिलं होतं. मुख्य गोष्ट लक्षात घ्या, ही परीक्षा म्हणजे हिची काठिण्य पातळी कंबाईनला टच करणारी असते. ही परीक्षा ग्रॅज्युएशन बेसवर असते. आणि या परीक्षेमध्ये पहा, लक्षात घ्या, आपण जर पाहिलं तर या परीक्षेची वयमर्यादा जर ओपन प्रवर्गाचा कॅन्डिडेट असेल तर त्याला 18 ते 38 वर्षापर्यंत ही परीक्षा देता येते. मग 18ला तो 12वी पास असेल म्हणजे परीक्षा देता येते का, तर नाही. परीक्षा देण्यासाठी तो पदवीधर पाहिजे, त्याच्याकडे MSc IT पाहिजे. त्याच्यानंतर त्याचा जो अभ्यासक्रम आहे 12वी लेवलवर जो अभ्यासक्रम आहे त्या धर्तीवर आधारित असतो. जर तो मागास प्रवर्ग असेल तर 18 ते 43 वर्ष वय आहे. तो खेळाडू असेल तर 18 ते 43 आहे. जर तो प्रकल्पग्रस्त, त्याच्याकडे सर्टिफिकेट असेल, तो अपंग असेल, त्याच्यानंतर त्याच्याकडे भूकंपग्रस्त सर्टिफिकेट असेल तर 18 ते 45 आहे. आणि माजी सैनिक असेल तर त्याला देखील वय आहे 18 ते 45. आता मुख्य गोष्ट काय बाबा, ही जे परीक्षा आहे या परीक्षेमध्ये तुम्हाला जर विचारलं अभ्यासक्रम पहा, म्हणजे प्रत्येक गोष्टी क्लिअर करायलो आणि एकही मार्क तुमचा कमी होणार नाही आहे. या अभ्यासक्रमामध्ये विषय आहे मराठी, या अभ्यासक्रमामध्ये विषय आहे जनरल नॉलेज, अभ्यासक्रमामध्ये गणित, पण गणिताचे केवळ 1-2 प्रकरणं, पण जास्त फोकस तुम्हाला माहीत असेल बुद्धिमत्ता या विषयावर आहे, कळलं. आणि त्यानंतर विषय आहे इंग्रजी. आता मेन गोष्ट याला जर आपण पाहिलं तर 25 प्रश्न आहेत प्रत्येक विषयाचे. मग 25 प्रश्न मला एक गोष्ट क्लिअर करा, पेपर झाला 100 गुणाचा, पण प्रत्येक प्रश्नाला 2 गुण आहेत आणि म्हणून परीक्षा आहे 200 गुणाची. आता या अगोदर ही परीक्षा सरळ सेवा म्हणजे कोण घ्यायचं, सरळ सेवा घ्यायची. सरळ सेवा म्हणजे जिल्हा निवड समितीमार्फत महसूल विभागांतर्गत ही परीक्षा घ्यायची. त्यानंतर महापोर्टल आणलं, या महापोर्टलनं आपला धिंगाणा केला, त्याच्यानंतर TCS आणलं आणि त्याच्यानंतर TCS IBPSकडे ही परीक्षा संयुक्तरित्या देण्यात आली. पहा, लक्षात घ्या, जर डिसेंबर महिना ओलांडला तर याच्यावर मी व्हिडिओ देखील घेतला होता की बाबा ही भरती प्रक्रिया कोणाकडे जाणार, तर MPSC आयोगाकडे जाणार. आता 1750 जागा गव्हर्नमेंट भरणार आहे आणि MPSC आयोगाकडे जर परीक्षा गेली तर लक्षात घ्यायचं, ह्या विषयाचं वेटेज कमी होणार, ह्या विषयाचं वेटेज वाढणार. म्हणजे बुद्धिमत्तेला जे प्रश्न होते की 20 प्रश्न बुद्धिमत्तेचे यायचे आणि 5च प्रश्न गणिताचे यायचे, तर असं होऊ शकते गणिताचे 20 प्रश्न आणि बुद्धिमत्तेचे 5 प्रश्न, कारण MPSCकडे गेलं <clears throat> की गणिताला वेटेज दिला जाईल. आता यामध्ये एक लक्षात घ्या, पहिला विषय गणित बुद्धिमत्ता, म्हणजे जेव्हा TCS exam घ्यायचं किंवा महापोर्टल घ्यायचं तेव्हा काय असायचं बाबा, शाब्दिक उदाहरणं गणितातले, मग 3/5मध्ये 3/5 मिळवले किंवा 1/4च्या 2/3मध्ये असे शाब्दिक उदाहरणं, रामरावाच्या एका शेताच्या 1/4 भागात गहू पेरला, 2/3 भागात हरभरा पेरला, 25 एकरात ज्वारी पेरली, तर एकूण शेती किती, असे शाब्दिक उदाहरणं. त्यानंतर पहा बैठक व्यवस्था, सिटिंग अरेंजमेंट, त्यानंतर दिशा डायरेक्शन, त्याच्यानंतर गाळलेल्या रिकाम्या जागा भरा, त्यानंतर नातेसंबंध कोण कोणाचं कोण हे आहे ना, कामाला मात्र एक बी येत नाही ते म्हणजे नातेसंबंध, त्यानंतर कॅलेंडर कळलं का, त्यानंतर वेनाकृत्या, त्यानंतर आकृत्यावर आधारित प्रश्न, त्याच्यानंतर बॉडमास कंचे भागुबेव या नियमावर आधारित प्रश्न, आणि याचा अर्थ असतो अचूक पद्धतीनं कमी वेळात सोडणे, म्हणून बुद्धिमत्ता हा विषय TCS परीक्षा पद्धती काय करायची <clears throat> एक्झाममध्ये ॲड केल्या जायचे, असे उदाहरणं. आता मिश्र उदाहरणं, मग याच्यामध्ये एका शेतात गाई आणि गुराखी यांच्या पायाची संख्या डोक्याच्या संख्यापेक्षा एवढ्या पट आहे, तर त्या कशात एखाद्या शेतामध्ये एखाद्या कुराणामध्ये है ना, म्हणजे कुरण म्हणतो ना आपण, तर त्याच्यामध्ये गाय आणि गुराखी यांची संख्या किती, असे प्रश्न यामध्ये विचारले जातील. आता त्यानंतर पहा विषय मराठी, या मराठीमध्ये मनी असतील, काळ असेल, लिंग असेल, वचन असेल, शब्दाच्या जाती असतील, समानार्थी विरुद्धार्थी असतील. त्यानंतर पहा वाक्प्रचार आहे, लेखक आणि त्यांचं साहित्य यावर देखील प्रश्न आहे. त्यानंतर याच्यामध्ये पुरस्कारावर देखील प्रश्न आहेत. मराठीमध्ये साहित्य अकादमी पुरस्कार आणि ज्ञानपीठ पुरस्कार यावर देखील प्रश्न आहेत. शब्दाचा वाक्यात योग्य वापर आणि उतारा आणि उतार्यावर आधारित प्रश्न हे तुम्हाला मराठीमध्ये विचारल्या जाते. यानंतर पोरो इंग्रजीमध्ये डायरेक्ट अँड इनडायरेक्ट स्पीचचे प्रश्न आहेत. त्यानंतर पहा पार्ट ऑफ स्पीच, शब्दाच्या जाती, त्यानंतर पॅसेज अँड क्वेश्चन म्हणजे उतारा आणि त्यावरील प्रश्न, स्पेलिंग मिस्टेक आहे. त्यानंतर ॲक्टिव्ह अँड पॅसिव्ह व्हॉइस आहे, आर्टिकल्स आहेत. त्यानंतर प्रिपोजिशनवर जास्त फोकस केला झाला आहे. शब्दाच्या जातीमध्ये ते जरी येत असेल तर त्याच्यासाठी विशेष काही वेगळे प्रश्न विचारले जातात. सिमिलर अँड ऑपोजिट वर्ड्स, त्याच्यानंतर ॲडम्स अँड फ्रेज आणि सेंटेन्स अरेंजमेंट.
पहा, लक्षात घ्या, एवढे प्रश्न इंग्रजीमध्ये तुम्हाला तलाठी भरतीवर विचारले जातील. आता मुख्य गोष्ट काय आहे? सामान्य ज्ञान. मग सामान्य ज्ञानामध्ये मुख्य विषय तुमचा आधुनिक भारताचा इतिहास. आता लक्षात घ्या, आधुनिक भारताचा इतिहास ऑलरेडी ॲपमध्ये लक्षात घ्या 30 व्हिडिओ आहेत, 10 PDF आहेत आणि आणखी 10 व्हिडिओ होणार आहेत. म्हणजे हा पार्ट तुमचा एकही मार्क मी कटू देणार नाही, हा शब्द इथून द्यायलो. त्यानंतर याला विषय पंचायत राज, विषय आहे पंचायत राज, याच्या ऑलरेडी 20 व्हिडिओ आहेत, त्याच्या 18 PDF आहेत, याचा एकही मार्क तुमचा बॅचमधला कटणार नाही. यानंतर विषय आहे राज्यघटना, नीट लक्षात घ्या, विषय कोणता? राज्यघटना. आता याचे हे व्हिडिओ झाल्यावर आपण याला सुरुवात करणार आहोत, म्हणून GKचा इकडला मार्क तुमचा कटणार नाही. त्यानंतर विषय आहे पंचवार्षिक योजना, काहीच नाही, फक्त 2 तासिकेमध्ये हे प्रकरण संपणार आहे, त्यामुळे त्याचा ताण घ्यायची गरज नाही. पंचवार्षिक योजना, पंचायत राज, राज्यघटना, आधुनिक भारताचा इतिहास. त्याच्यानंतर पहा महाराष्ट्र भूगोल, तुम्हाला पाहिलं असेल की 5 व्हिडिओ याच्यात घेतलेत, 5 PDF तुमच्या बॅचमध्ये आहेत आणि ऑलरेडी पूर्ण भूगोल तिकडे क्लिअर आहे, पण आपण अपडेट घेऊ लागलो म्हणून इथून सुरुवात केली आहे. त्यानंतर भारताचा भूगोल आहे थोड्या प्रमाणात आणि जगाचा भूगोलामध्ये लक्षात घ्या फक्त तुम्हाला सूर्यकुलावर प्रश्न आहे, त्यामुळे हे काय नाही 2 व्हिडिओमधलं हे आहे आणि याला 20 एक व्हिडिओ. आता याच्यामध्ये मेन गोष्ट पहा, तुमचा विज्ञानचा सिलेबस आहे, कळलं का? याच्यामध्ये विज्ञानचा सिलेबस आहे आणि <clears throat> म्हणजे एवढं झाल्यावर पुन्हा आपण दर शनिवारी ह्या गोष्टीवर भर देणार आहोत, ती गोष्ट आहे चालू घडामोडी. आता मला सांगा, महाराष्ट्रात 300 का 200 रुपये काहीतरी फीस आहे, एवढी कमी फीस कोणच ठेवली नाही. ऑलरेडी ॲपमध्ये तुम्ही पाहिलं असेल तर जवळपास 500 क्रॉस व्हिडिओ आहेत, कळलं का? त्यामध्ये पहा इंग्रजीचे PDF सहित व्हिडिओ आहेत, एक एक व्हिडिओ पहा, आवडला तरच बॅच घ्यायची बरं. हां, इथं काय म्हणजे प्रमोशन तू हे केल्यानंच मग लयच असे लगेच बंगले होणार आहे असं काय नाही. जी गोष्ट बाबा पोरं तयारी करतात आत्तापर्यंत आपण देत आलोत, तर इथून पुढं पोरांमध्ये जनजागृती व्हावं हा त्याचा उद्देश आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. तर इंग्रजी परिपूर्ण सिलेबस त्याच्यामध्ये आहे, पण तरीही आपण PYQ घेणार. मेन गोष्ट 44 पेपर पहिल्यांदा आपण एक्सप्लेन सहित सोडून घेणार. प्रत्येक शिक्षक ते पेपर शनिवारी म्हणजे तुमचा क्लास नाही होणार, शनिवारी प्रत्येकजण आपला विषय आणि आपल्या विषयाचे प्रश्न, प्रत्येकजण आपला विषय आपल्या विषयाचे प्रश्न. हे केवळ शनिवारी तलाठी बॅचच नाही, मग ती पोलीस भरती PYQ batch असो किंवा इतर बॅच असो, प्रत्येकाचे पेपर सोडून दिले जातील. आज सर्व बॅच सेट केल्या तुम्ही पाहिले असतील. तर मेन गोष्ट लक्षात घ्या, तर बाबा या ठिकाणी प्राचीन आणि मध्ययुगीन भारताच्या इतिहासामध्ये जर आपण जरासा संदर्भ लक्षात घेतला तर 2015ला जे काही सरळ सेवा घ्यायची, त्यानंतर महापोर्टल आणि अलीकडे घेतलेलं TCS, तर यामध्ये पहा प्राचीन भारताच्या इतिहासावर एवढे प्रश्न आहेत.
त्यामध्ये बौद्ध धर्मावर 4 प्रश्न आहेत, मौर्य वंशावर 4 प्रश्न आहेत, सिंधू संस्कृतीवर 3 प्रश्न आहेत, गुप्त वंशावर 3 प्रश्न आहेत, शुंग वंशावर 2 प्रश्न आहेत, वेदावर 4 प्रश्न आहेत, गुलाम वंशावर मध्ययुगीन भारताच्या इतिहासामध्ये 19 प्रश्न आहेत, गुलाम वंशावर 4, खिलजी वंशावर 2, त्यानंतर पहा तुगलक, बहामनी, विजयनगर याच्यावर एक एक प्रश्न आणि मराठा साम्राज्यावर 10 प्रश्न. पहा लक्षात घ्या, म्हणजे अशा पद्धतीनं आपण प्रत्येक गोष्टी घेणार आहोत. कळलं? आता हे करत असताना मेन गोष्ट की बाबा तुम्हाला पुस्तकं कोणते घ्यायचेत, तर पहा पुस्तकं घेत असताना जर तुम्हाला गणिताचा अभ्यास करायचा आहे हा, तर गणितामध्ये तुम्ही कोकिळा पब्लिकेशन घेऊ शकता. गणितामध्ये सचिन ढवळे सर आहे, कळलं का, किंवा फास्टट्रॅक आहे सतीश वसे सर. तुम्हाला जे योग्य वाटेल ते पुस्तक या ठिकाणी घेऊ शकता. यस, तुम्हाला इंग्रजीचं पुस्तक घ्यायचं आहे तर त्यामध्ये MJ Shaikh आहे आणि बाळासाहेब शिंदे सर आहेत. पहा लक्षात घ्या, तुम्हाला मराठी पहिल्यांदा शिंदे सरांचं पुस्तक रेफर करा आणि नंतर वाटलं तर मोरा वाळंबे सरांचं पुस्तक पहा. आता हे नवीन नवीन असताना तुम्हाला जरा शिकायला अवघड जाईल. आता मात्र जनरल नॉलेज, मग जनरल नॉलेजमध्ये काय करायचं तर पहिल्यांदा आपलं बारकं पुस्तक सर्वांनी वापरायचं, हां, जनरल डायरी, कारण याच्यामध्ये अतिशय सोप्या पद्धतीने प्रश्न पहिल्यांदा मी समाविष्ट केलेत. त्यानंतर तुम्ही एकनाथ पाटील ठोकळा घ्या, एकनाथ पाटील. आता याच्यामध्ये तुम्हाला स्पेशल शब्दसंग्रहासाठी इंग्रजी असो का मराठी, तुम्ही के सागरचं पुस्तक घेतलं तरी चालते शब्दसंग्रहासाठी, ही गोष्ट लक्षात घ्या. त्याच्यानंतर तुम्ही पेपर सेट, जुना झालेला पेपर सेट एक्सप्लेनेशन नसेल तर बी पब्लिकेशनचं पुस्तक घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. हा, इकडे पहा, इथं काय मला या लोकांना प्रमोशनसाठी उभं केलं नाही, पण मी पुस्तकं वापरले ते चांगले वाटलेत म्हणून तुम्हाला सांगणं गरजेचं आहे. प्रत्येकच गोष्ट पैशासाठी करायची नसते बाब्या, एवढं लक्षात घे. तर अशा पद्धतीनं तुम्हाला एक अंदाजे आपल्याकडं 3 ते 4 महिने मिळण्याची शक्यता आहे. 3 ते 4 महिन्यामध्ये आपण अतिशय छान पद्धतीनं तयारी करू शकतो. ऑलरेडी ॲपमध्ये अतिशय म्हणजे सिस्टीम वाईज आहे ना, शेड्यूल वाईज क्लास होत आहेत. आता याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, म्हणजे जर तुम्हाला विचारलं क्लास कसे, तर इकडे पहा 3 ते 5 या दरम्यान दुपारी माझा क्लास असतो. मग याच्यामध्ये मी काय घेणार गणित, आणि याच्यामध्ये मी घेणार GK. आणि ज्या दिवशी आता इथं माझा उद्या, जसं उद्या आता पहा 3 ते 5 मध्ये क्लास आहे प्राचीन मध्य भारताचा इतिहास.
आता कोण शिकवायले बाबा? तर अमोल सर. जो माणूस UPSC परीक्षा देऊन, लक्षात घ्या, ओरलपर्यंत गेलाय, तो माणूस या ठिकाणी हा विषय शिकवतो. लक्षात घ्या, त्यामध्ये गणित बुद्धिमत्ता हा विषय स्वतः मी शिकवणार आहे आणि पुन्हा इथं कदम सर पण शिकवणार आहेत. लक्षात घ्या. आता याच्यामध्ये लक्षात घ्या, संध्याकाळी म्हणजे हे तुम्हाला कळावं, याच्यामध्ये 7 ते 8ला एक क्लास आहे, त्याच्यानंतर 8 ते 9 क्लास आहे आणि 6 ते 7 क्लास आहे. मग 6 ते 7 क्लास आहे इंग्रजी, 8 ते 9 क्लास असणार आहे मराठी, कळलं का? आणि मेन गोष्ट, इथं जो क्लास आता वेगळा राहिला आहे तो क्लास आहे पेपर सेटवर, म्हणजे आपण पेपरवर फोकस करायलो. याच्यापैकी एक शिक्षक तुमचा इथं पेपर सोडून घेणार. ह्यानंतर मला सांगा तुमचा रिझल्ट कसा कटणार? म्हणून या बॅचवर आपण अतिशय जास्तीत जास्त फोकस देणार आहोत. गणिताला 2 शिक्षक आहेत. हा बुद्धिमत्तेचा क्लास इथं, सॉरी 7 ते 8 मध्ये इथं बुद्धिमत्तेचा क्लास असणार आहे. इथं गणित जीकेचा आहे. तिकडं याच वेळेस पुन्हा म्हणजे आपण मधामध्ये हा जर वेळ भेटला तर आपण 5 ते 6 प्राचीन मध्य भारताचा इतिहास, कारण हा 2 महिने लागतो, हा अमोल सरला इथं शिकवायला लावणार आहे. फक्त उद्याच्या दिवस त्यांचा क्लास असा असणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि त्यानंतर याच्यामध्ये मोफत टेस्ट सिरीज असेल. रविवारी तुम्हाला पेपर दिला जाईल. तो पेपर सोडत असताना लक्षात घ्या, तुम्हाला विचारलेला प्रश्न, त्या प्रश्नातले 4 ऑप्शन, त्याला एकला क्लिक केल्यावर अशा हिरव्या अशा गडगड गडगड असा फुलं फुलं उडाले पाहिजे. म्हणजे तसा पेपर जसं तिथं आहे तसं ऑनलाईनमध्ये तुम्हाला इथं पेपर सोडवता आला पाहिजे, ती फिलिंग तयार झाली पाहिजे. असं त्या ॲपमध्ये काय केलं करण्यात आले, चेंजेस करण्यात आलेले. ॲप अतिशय डेव्हलप करणं चालू आहे, कारण 20-22 लाख लेकरं त्यांच्यामध्ये आहे. आणि मग केवळ बोल बच्चन अमिताभ बच्चन होता कामा नाही, तर त्या लेकराला जपावं बी लागेल, तसा निकाल बी द्यावा लागेल, तेव्हाच कांगणे सर टिकतील. नाहीतर अनावधानानं व्हायरल झाले लोक कधी हवेसोबत व्हायरल उडून गेले पता लागला नाही. चिरकाल लोक तीच टिकतात जी बदलत्या काळानुरूप बदलतात आणि बदलत्या काळासोबत स्वतः बदल करून है ना लोकांच्या बदलाचा भाग बनतात. म्हणून ते मला कळतंय, त्या गोष्टी मी जाणलेल्या आहेत. म्हणून आपलं आयुष्य, विद्यार्थ्यांचं भविष्य या तत्वावर चालायचं आहे, बाकी कुठल्याही भानगडीत पडायचं नाही है ना. ज्या गोष्टीमुळे आपण मोठे झालो ती गोष्ट विसरायची नाही. म्हणून तमाम विद्यार्थ्यांना, तयारी करणाऱ्या सर्व ज्येष्ठ महिला असतील, पुरुष असतील, गृहिणी असतील है ना, काम करणारे लोक असतील जे तलाठी भरतीकडे इच्छुक असतात, त्यांनी हे ॲप घ्यायचं. ॲपची फीस अतिशय कमी आहे, 200 का 300 रुपये बहुतेक, आणि आपली तयारी चालू ठेवायची. 3 ते 4 महिन्याचा कालावधी आपल्याला भेटण्याची शक्यता. 21 जानेवारीच्या आत सर्व निवडणुका आटपणार आहेत आणि त्यानंतर फक्त शासन परीक्षा पद्धतीकडे लक्ष देणार आहे. जसं पाहिलं असेल 30 नोव्हेंबरपर्यंत पोलीस भरतीचे फॉर्म आहेत, तसे लवकर याचीही ॲड पडण्याची शक्यता आहे. म्हणून वेळ वाया घालू नका, कारण सर्वात महाग काय असेल तर जगात ती वेळ आहे. ती कोणासाठी खर्च करण्यापेक्षा स्वतःसाठी खर्च करा. नक्कीच येणाऱ्या काळात तुमची वेळ लोक विकत घेतील. धन्यवाद, सर्वांना शुभेच्छा.